एका <laughs> माणसाने वीस गिलास मटला लग्न जाऊन किती वीस गिलास आणि ते घरी गेल्या संडा बाथरूम मध्ये बाहेरच गुरगुर खाली बसली कुरकुर गुर परत उठलं की गुरगुर गुरगुर खाली बसली फुटुरु गुर पप्प्याच्या मध्ये जाऊन आली च्या घ्या च्या घ्या उठ उठलं की खाली बसली परत उठल पोरप्याची आहे ना घरामध्ये चार कुंडर लावलं एक फॅन लावलं वासच जायला काय पण नवीन काढायचो बारक्या पोरायला नाही ना संस्कार नाही राहायला जिथं तिथं मोबाईल होऊन गेला येणे झाले पोर येणे पहिला <laughs> जर लढायला लागला त्याची आई त्याला भाकरी द्यायची भाकरी अय भाकरी भाकरी आता आई काय देते काय देते मोबाईल सांगायला <laughs> तर लाज वाटते का जर <laughs> लढायला लागला घे मोबाईल <laughs> मोबाईल नाही शान ही मंडी लय खुडी ही लय मंडी खुडची नाही आगाव ही गबर बसत नाही लय चापत पहिला आता सुद्धा माझी आई हरिपाठ वाचल्याशिवाय मला जेवायला देत नाही काय मते तुम्ही शाळा असो अथवा काय पण असो हरिपाट वाचल्याशी विणू काय पण बरोबर काय पण नवीन काढायची होती नाही पुरुषांनी तर लादा सोडून टाकल्या एका माणसाने संडाप बाथरूम मध्ये मोबाईल संडाप बाथरूम संडाप गेल तर गेला एका <laughs> माणसानी संदर बाथरूम मध्ये मोबाईल संडन बाथरूम मध्ये आता कार्यक्रम चालू होता कार्यक्रम चालू होता तेवढाच आला फोन आता उचलू नाही ना उचलला <laughs>

<laughs> या समस्येतून <थी> शिका <laughs> <confusion> <sl> काय पण नवीन काळे सो माजत तर एक बालकेपणांना पालनाने प्रमाणे मत आहे तुम्हाला बंगला बांधला आणला नाही तरीच जाईल तुम्हाला पैसा कमवता आला नाही तरीच जाईल पण मुलांना चांगले संस्कार शिको संस्कार काय पण नवीन काढायचो काय पण ते हा चड्डी आली चड्डी चड्डी ते पायजा गेला बडमोडा आला बडमला गेला हॅपी चड्डी आली हळूहळू माणसं मोकळी काय पण नवीन ते मठ्ठा आणलाय रस्त्याच्या कडाला मठ्ठा मठ्ठा हे मट्टा कोणी काढलाय त्याला बांधून मारलं पाहिजे <laughs> पुढं मट्टा हे गेलं समाधी मध्ये पांढरं पांढरं आणि वरून कोते मी हान मट्ट एका माणसाने वीस गिलास मट्टा आणलं लग्ना किती वीस गिलास आणि ते घरी गेला संडा बाथरूम मध्ये बाहेरच आहे उठल की गुरगुर गुरु खाली बसले कुर कुर परत उठल की गुरगुर गुरगुर खाली बसले कुर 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 पप्पा शाही ना सिंगा मध्ये जाऊन आली च्या घ्या च्या घ्या उठू दे उठल की गुर गुर खाली बसले कुर कुर बाप एवढ पेल देवाला गेला तिकडे गेला पेला गाडी खाली गेला मेला आणि पेपरला बातमी आली भाविक ठार झाले <laughs> काय बातमी आली भाविक ठार झाले आता मला सांगा बेवडे <laughs> मला सांगा आता बेवडे जे भाविक असतील आम्ही सर्व तुम्हाला दरुडे खोर दिसतो का <laughs> ते असं झालंय विठार आहे विठार